तर त्यांचा पहिला प्रश्न असा आहे की एअर वॉल कुठे लावावा लागेल आणि दुसरा प्रश्न असा आहे की फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी इथे विहिरीजवळ लावली तर चालेल का? जर जमिनीच्या खालून पाणी घेतायत तर तिथे हवा यायची दाट शक्यता असते आणि म्हणून इथे एक एअर वॉल तुम्ही लावला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. तर आज जो प्रश्न या शेतकरी बंधूंनी विचारला आहे कैलास सरांनी की सर माझी पाईपलाईन विहिरीपासून पाचशे फूट आहे व विहिरीपासून शेवटचे चेंबरची उंची चार फूट आहे, म्हणजे विहिरीजवळ झिरो तर पाईपलाईनच्या शेवटी उंची चार फूट आहे, तर मला एअर वॉल कुठे लावावा लागेल व फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी विहिरी जर लावला तर चालेल का? तर हे दोन प्रश्न सोबत विचारले यांनी कैलास सरांनी. आणि परत तुम्हाला आकलन व्हावं म्हणून सांगतो की ही त्यांची विहीर आणि ही विहिरीपासून जी पाईपलाईन गेली आहे ती पाचशे फूट आहे, इथे नमूद केलं आहे आम्ही. आणि विहीरपासून म्हणजे इथे झिरो आहे तर इथे जे उंची आहे ही चार फूट आहे, म्हणजे चार फूट हळूहळू स्लोप आहे. तर त्यांचा पहिला प्रश्न असा आहे की एअर वॉल कुठे लावावा लागेल आणि दुसरा प्रश्न असा आहे की फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी इथे विहिरीजवळ लावली तर चालेल का? तर बघा, कधी पण विहीर असो किंवा बोरिंग असो किंवा काही असो, तुम्ही जर जमिनीच्या खालून पाणी घेतायत तर तिथे हवा यायची दाट शक्यता असते आणि म्हणून इथे एक एअर वॉल तुम्ही लावला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं. कारण आणि हा डबल ॲक्टिंग लावा, कारण जेव्हा पाणी येईल तेव्हा तो हवा काढेल, जेव्हा मोटर वगैरे बंद होईल तेव्हा तुमचं पाणी रिटर्न जाईल, तर तिथे तो बाहेरून हवामध्ये घेईल तर तुमचा पाईप जो चिमकतो तो होणार नाही. तर इथे डबल ॲक्टिंग एअर वॉल लावला पाहिजे एक. आणि हा डबल ॲक्टिंग एअर वॉल लावताना काळजी काय घेतली पाहिजे की साधारणपणे पाच किंवा सहा फुटाचं नेप्पल घेऊन त्याला इथे लावला पाहिजे, म्हणजे तो पूर्ण क्षेत्राच्या वरच्या दिशेला जाईल आणि तो अधिक चांगल्या रीतीने काम करेल. बघा, तुम्ही खाली लावला तरी तो काम करणारच आहे, पण जे म्हणतो आपण की बाबा एकदम परफेक्ट काम केलं पाहिजे, शंभर टक्के काम केलं पाहिजे, असं जर असेल तर तुमच्या सिस्टीमच्या सर्वात टॉपचा जो पॉईंट आहे तो तुमचा एअर वॉल पाहिजे. तर हाही झाला तुमचा एअर वॉल. आता हे पाचशे फूट म्हणजे फार काही अंतर नाही आहे, कारण आम्ही काय सांगतो हजार हजार फुटावर एक एअर वॉल लावला पाहिजे, पण हे पाचशे फूट म्हणजे फार काही अंतर नाही आहे. तर पुढे त्यांनी एअर वॉल नाही लावला तरी चालेल, लावायचाच असला तर इथे शेवटच्या टोकाला त्यांनी एक लावला पाहिजे. आणि जर ते ड्रीप वगैरे करणार असाल तर ह्या एअर वॉलचा त्यांना फायदा होईल म्हणजे होईल. आता इथे शेवटच्या टोकाला का सांगतोय, कारण हवा जी असते ना त्याची टेंडन्सी असते की पुढे पुढे जायचं आणि वरच्या दिशेला जायचं. तर असंही हा त्यांचा टॉपचा पॉईंट येतोय म्हणजे हा एअर वॉल सोडला तर पाईपलाईनचा टॉपचा पॉईंट हा येतोय म्हणून इथे तो लावला पाहिजे. आणि तिथे जो नियम होता की टॉपचा पॉईंट एअर वॉल आला पाहिजे तो इथे पण येईल. आणि drip irrigation जर तुम्ही लावणार असाल तर ह्या एअर वॉलमुळे तुमचे ड्रिपर चोकअप व्हायची शक्यता फार कमी होऊन जाईल. याच्यावर म्हणजे एअर वॉलमुळे ड्रिप चोकअप का नाही होत याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवली आहे, तुम्ही ती बघून घ्या. तर हे झाला इथे एक विषय एअर वॉलचा. आता फर्टिलायझर टँक किंवा व्हेंचुरी कुठे लावली पाहिजे? आता माना की ह्या किसान बंधूचं इथे एक क्षेत्र आहे आणि त्यांनी इथून एक पाईपलाईन अशी जोडलेली आहे आणि जर तुम्ही फर्टिलायझर टँक इथे जोडणार असाल तर मग त्यातनं फक्त ह्याच एरियाला तुम्हाला खत देता येईल, ह्या एरियासाठी त्याचा उपयोग होणार नाही. मग समजा इथे जोडली तुम्ही तर फक्त ह्या एरियासाठीच त्याचा उपयोग होईल, ह्या एरियासाठी त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून तुम्ही फर्टिलायझर टँक अशी जोडली पाहिजे इथे की बाबा तुम्ही इथून त्या एरियाला पण कव्हर करू शकतात आणि ह्या एरियाला पण. बाकी ती विहिरीजवळच लावली पाहिजे का? तर बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की तुम्ही फर्टिलायझर टँक व्हेंचुरी कुठेही लावू शकतात. फक्त हे नियम असतो की तिथून पुढे जे पाणी जातंय त्यातच मग तुम्हाला खत मिश्रित करता येईल, त्याच्या आधी जे पाणी आहे तिच्यात ते खत तुम्हाला टाकता येणार नाही. आणि शक्यतो फर्टिलायझर टँक, व्हेंचुरी किंवा फिल्टर हे अशा जागी लावले पाहिजे की जिथे आपला कंटिन्यू वावर आहे, आपल्याला तिथे इझिली पोचता आलं पाहिजे. कारण हे समजा आज व्हेंचुरी पण वापरायची, फर्टिलायझर टँक वापरायची आहे तर तिथे सातत्याने जावं लागेल, ते खत तिथे मिश्रित करावं लागेल पाण्यामध्ये, फिल्टर लावलं तर साफ करावं लागेल. तर शक्यतो आपला जिथे वावर आहे तिथे लावावं. तर मला वाटतं की हा जो एक प्रयोग आम्ही करतोय की जी काही कमेंट आमच्या व्हिडिओवर येते तिला उत्तर द्यायचा, तर हा तुम्हाला आवडत असेल, जर तुम्हाला वाटतंय की आम्ही हा प्रयोग कंटिन्यू केला पाहिजे तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर पेजला लाईक करा आणि ही व्हिडिओ अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमचे जितकेही व्हॉट्सअप ग्रुप आहे, फेसबुक ग्रुप आहे तिथे शेअर करा. धन्यवाद.